3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, पहिले चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख 21 जून 2025, वार आहे शनिवार. तर मित्रांनो, काय बोलू आता तुम्ही सांगा. म्हणजे कालचा जो व्हिडिओ जे टाकला थोडं इमोशनल होतं, कारण म्हणजे काल लय वाईट वाटलं रे मला त्या गोष्टीचं, मग थोडं इमोशनल होतं. पण मी थोड्या वेळाने विचार केला की जाऊ दे, आपल्याला आपलं कंटेंट तयार करायचं, आपल्याला आपले व्हिडिओज वाढवायचे, आपल्याला आपले आपले आपण कष्ट करत राहणार आहे. बघू पुढचं पुढं जे होणार आहे. आपल्याला एक शिकवलं की कष्ट करत राहायचं, फळ आपलं आप भेटत. कधी ना कधी आपण पण व्हायरल होणार, कधी कधी आपले व्हिडिओसुद्धा व्ह्यूज जाणार, सबस्क्रायबर वाढणार. त्यामुळे आपण न विचार करता परत आज दिवसाची सुरुवात केली व्लॉग नाही आहे, त्यातले त्यात आपलं चॅनल नाव Aakash sindhi vlogs. तर मित्रांनो, आता सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचे दर्शन करायला. तर चला मित्रांनो, न काय बोलता न काय बडबड करता डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात. तर इथं आपल्याला नवरदेव भेटलेत, लवकरच ही मंडपात जाणार आहेत. हा,
ए यार, जा ना, का तू
तर भाऊ आपल्याला लय दिवसांनी भेटलेत. आज हिरवं शर्ट घातलं, असं वाटतंय की नवरदेव दिसतोय आज दुसरा.
आधी डोळ्यात काहीतरी
डोळा गेलाय का डोळा मारतो कुणाला? होय रे, हा सांगू वहिनीला डोळा मारतो रस्त्याने जाता आता. हा?
जाऊ का मी?
होय, माघार फिरला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
मित्रांनो, आता आपण चाललोय गायकवाड चौकात. कशामुळे तर आपण आता कशाला आलोय गायकवाड चौकात? तर आता आपण स्कॅन करून 1 रुपया स्कॅन करून 1 लिटरची बाटली भरू शकतो करमाळ्यात आता, कारण आपल्या इथे एक मशीन आली. हो काय, आपलं हे अगरबत्तीचं दुकान आहे, त्याचे कृष्ण अगरबत्ती शेजारी हो का असे बोळ आहे. त्या बोळीत गेलं की असंच थोडं लांब गेलं की तर लगेच अशी नवीन सिस्टीम आली, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. स्कॅन करायचं होतं, तुम्हाला स्कॅन करून दाखवतो बघा. स्कॅन केलं, 1 रुपया प्रोसीड. आता ते आपण स्कॅन ओके झालं. हो का, इथं लगेच असं पाणी येणार आता. तर मित्रांनो, एक नंबर सिस्टीम आहे हो का, बरोबर 1 लिटर येणार पाणी.
आता पाणी पिऊन दाखव. एकदम गार पाणी चिल्ड. तर तुम्हाला कशी वाटलं ही मला एकदा नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. कॅमेरा का खराब आहे? तर मित्रांनो, तुम्हाला ही सिस्टीम कशी वाटली आणि तुमच्या इथं जर ही सिस्टीम असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला ही सिस्टीम आवडली असेल आणि तुमच्या गावात किंवा तुमच्या सिटीमध्ये किंवा तुमच्या गल्लीत अशी सिस्टीम असेल तर नक्कीच कॉमेंट करा. तर मित्रांनो, चला, गुड नाईट आणि जय महाराष्ट्र सगळ्यांना. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.